नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे Prestige Recipes. तर आज आपण बनवणार आहोत तुपाच्या साईपासनं उत्तम प्रकारचं लोणी, रवाळ असं तूप आणि त्याचबरोबर पनीर कसं बनवायचं. हो मंडळी, पनीर. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण 8 दिवसाची साय गोळा केलेली आहे. दुधावरची साय 8 दिवस आपण गोळा करून फ्रीजमध्ये ठेवली होती. आता अर्धी साय काढून आपण त्याला मिक्सरला फिरवून घेणार आहोत. त्यामध्ये आधी अजिबात पाणी घालायचं नाही. जे साईमध्ये जमा झालेलं दूध असतं त्यामधनंच आपण त्याला फिरवून घेणार आहोत. हो, जर खूपच घट्टसर वाटलं तर मग आपण थोडंसं पाणी त्यामध्ये टाकणार आहोत. अर्धा आपण टाकून घेतलेला आहे आणि जे अर्धा आहे ते आपण साईडला ठेवून देऊयात, त्याला नंतर फिरवून घेऊयात. आता याला मिक्सरला आपण फिरवून घेऊयात. 1-2 मिनिटेसुद्धा लागणार नाही, इतक्या मिनिटात आपलं हे लोणी बनवून तयार होतं. 1 मिनिट चांगलं चालूमध्येच फिरवत राहायचं आहे, अजिबात बंद चालू बंद चालू करायचं नाही. आता बघू शकता घट्टसर झालेला आहे, अजिबात दूधही नाही त्यामध्ये. तर त्यासाठी थोडंसं पाणी आपण इथे टाकलेलं आहे. आता आणखीन एक वेळेस झाकण लावून त्याला 1 मिनिट फिरवून घेऊयात आणि 1 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता मस्तपैकी असं लोणी वर आलेलं आहे, घट्टसर आणि जास्त प्रमाणात लोणी निघतं. अशा प्रकारे जर तुम्ही ताक हलवलं तर रवीने हलवल्यावरही निघतं, पण त्याला वेळ जास्त लागतो. अशा पद्धतीने लवकर होतं आणि जास्तही निघतं. सो एक वेळेस अशा प्रकारे तुम्ही ताक नक्की करून बघा आणि करत असाल तर बाकीच्या ज्या पुढच्या रेसिपीज आहेत त्याही तुम्ही यामुळे ट्राय करू शकता. सो आता जे उरलेला साय होती तीही आपण फिरवून घेऊयात आणि बघू शकता तिच्यातही चांगलं असं लोणी आपलं बनवून तयार झालेलं आहे. आता याला आपण एका पातेल्यामध्ये ओतून घेतलेलं आहे. दोन्ही एका पातेल्यात काढून घेऊयात आणि या लोण्याला आपल्याला साईडला काढून घ्यायचं आहे आणि जे खाली जमा झालेलं ताक म्हणा किंवा दूध म्हणा त्याला साईडला ठेवून घ्यायचे. बघू शकता साधारण पाव किलोच्या वर असा आपला हा लोण्याचा गोळा बनवून तयार झालेला आहे. तर याला आपल्याला कडवून घ्यायचे, पण त्याआधी 8 दिवसाची साय आहे त्यामुळे साधारण 3 तरी पाण्याने स्वच्छ आपल्याला त्याला धुवून घ्यायचे, जेणेकरून अजिबात त्याचा तुपाचा वास घाण येणार नाही कडवते वेळेस आणि जास्त दिवस तूप हे आपलं स्वादिष्ट राहील. यासाठी 3 पाण्याने मस्तपैकी धुवून घ्यायचे. पहिल्या पाण्यात थोडंसं असं दुधाळ येतं, नंतर 2 तिसऱ्या पाण्यात ते स्वच्छ होऊन जातं. आता याला आपल्याला गॅसवर ठेवून घ्यायचं आहे आणि चांगलं कडवून घ्यायचं आहे. कोणी कोणी तूप कडवते वेळेस त्यामध्ये नागिलीचं पान टाकतात किंवा आपले तुळशीचे पानं टाकतात, तर आपण यामध्ये अजिबात काहीच टाकलेलं नाही. फक्त चांगल्या प्रकारे त्याला लोण्याला आपल्याला धुवून घ्यायचं आहे आणि चांगलं असं कडवून घ्यायचं आहे. जेव्हा आपण तूप कडवायला घेतो तेव्हा छोटंसं पातेलं घेण्याऐवजी एखादी मोठीशी कढई किंवा मोठंसं पातेलं घ्या, जेणेकरून व्यवस्थित तूप कडलं जावं. आणि तूप कडवते वेळेस त्याला नेहमी हलवत राहा, जेणेकरून आपलं भांडं जे आहे ते खालच्या बाजूने खराब होणार नाही. म्हणजे कधी काय होतं की आपण तूप कडवायला ठेवलो की तसंच ते कडत राहतं आणि आपलं त्याकडे लक्ष राहत नाही आणि जेव्हा जेव्हा ते कडत येतं त्यावेळेस ते खालच्या बाजूला जी साय असते ती चिटकली जाते आणि नंतर मग 2 दिवस लागतात ती सायचं घासणं करणं म्हटल्यावर. त्यासाठी अशा प्रकारे जर तुम्ही हलवत राहिलात ना त्यामुळे ती साय अजिबात खालच्या बाजूला चिटकली जात नाही. एकतर तूप व्यवस्थित बनलं जातं आणि ती सायही त्याला चिटकली जात नाही. जसे जसं आपलं तूप कडत येतं तसं तशी ती साय बाजूला व्हायला लागते आणि तिचा रंग हा चांगला असा ब्राउनिश होतो, म्हणजे काय म्हणतात त्याला, करपल्यासारखं दिसायला लागतं ते थोडं थोडं. तेव्हा आपल्याला गॅस बंद करायचा आहे. थोडासा लालसर रंग झाला की गॅस बंद करून घ्यायचा आहे, कारण भांड्याच्या गरमीमध्ये ते आणखीन तूप हे कडलं जातं. तर बघू शकता तूप बाजूला व्हायला सुरुवात झालेली आहे आणि सायही खालच्या बाजूला लालसर होतीये. सो आता काय करायचं आहे, फक्त एक अर्धा मिनिट आपल्याला याला उकळायचं आहे आणि नंतर आपण गॅस बंद करून घेणार आहोत. असा फेस यायला सुरुवात झालेली आहे आणि गॅस आपण बंद करून घेतला आहे आणि जी साय आहे ती बघू शकता तुपामधली ती खालच्या बाजूला जायला सुरुवात झालेली आहे. अजिबात खालच्या बाजूला चिटकली नाही, जेणेकरून आपल्याला कढई धुवायलाही त्रास होणार नाही. तर एक थंड झाल्यानंतर बघू शकता साय खालच्या बाजूला बसलेली आहे आणि अजिबात चिटकलेली नाही आणि इतकं सगळं तूप आपलं हे बनवून तयार झालेलं आहे. तर चला आता आपल्याला याला गाळून घेऊयात. एक चाळणी ठेवून मस्तपैकी आधी वरचं वरचं तूप आपल्याला गाळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे जर तूप बनवलं तर घरचं स्वादिष्ट असं तूप खायला मिळतं मंडळी. बाहेरून विकत आणणं म्हटलं की तीही प्रोसेस सोपी आहे, परंतु पैसे जास्त जात आहेत तुपाला. त्यामुळे दुधावरची साय काढत राहायचं आणि 8 दिवसाला 8 दिवसाला त्याला आपण तूप बनवू शकतो. आता उरलेल्या जे भांडं आहे त्यामध्ये तूप असतंच, त्यामुळे काय करायचं आहे, थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि त्याला चांगली अशी उकळी येऊ द्यायची. एक उकळी आली की एका छोट्याशा पातेल्यात म्हणा किंवा कुंडामध्ये काढून घ्यायचं आहे आणि त्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. 1-2 तासभर ठेवलं की काय होतं की जे वरच्या बाजूला तवंग आलेला आहे तो तवंग घट्टसर होतो आणि त्यापासूनही 1 ते 2 चमचे तूप आपल्याला काढता येतं. आणि जर इतकी प्रोसेस करायची नसेल तर मग मुलांना भात वगैरे टाकून आपण त्यांना खाऊ घालू शकतो. आता लास्टची रेसिपी आहे ती आपली पनीर कसं बनवायचं. ताक हलवल्यानंतर म्हणजे साय हलवल्यानंतर जे दूध खालच्या बाजूला उरलेलं होतं लोणी काढल्यावर त्याला आपल्याला गरम करायला ठेवायचं आहे. आणि जसं आपण गरम करायला ठेवू तसंच लगेच ते फुटायला सुरुवात होते. त्यामध्ये आणखीन थोडासा लिंबाचा रस किंवा विनेगर आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि त्याला फिरवत राहायचं आहे. यामुळे ते जे दूध होतं ते चांगलं व्यवस्थित फाटलं जाईल आणि एकजीव होईल आणि पाणी पाणी बाजूला होईल. तर बघू शकता चांगलं असं आपलं पनीर बनायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे दूध फाटायला सुरुवात झाली आहे, पाणी बाजूला झालेलं आहे आणि दूध एका बाजूला झालेलं आहे. सो एक चांगली उकळी येऊ देऊयात आणि नंतर मग आपण गॅस बंद करून घेऊयात. आणि आता बघू शकता चांगल्या प्रकारे आता याला आपल्याला गाळून घ्यायचं आहे. एक कुंडा खाली आपण घेतलेला आहे, त्यामध्ये चाळणी ठेवून घ्यायची आहे. त्यामध्ये एक सुती कपडा टाकायचा आहे आणि त्यामध्ये जो आपण बनवलेलं फाटलेलं दूध आहे ते त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. हा जर ताक थोडंसं जे दूध आहे ते जर थोडंसं आंबट असेल तर मग त्यापासून बनवू नका, कारण त्याचा वास येईल. जर असं दुधाळ असेल तर मग नक्की बनवा, पनीर चांगल्या प्रकारे बनवून तयार होतं. व्यवस्थित त्याला पिळून घेऊयात, खालचं पाणी टाकून द्यायचं आहे. आणि आणखीन एक वेळ स्वच्छ पाण्याने आपल्याला त्याला धुवून घ्यायचं आहे. बघू शकता लगेच ते एकमेकाला जुडून बसलेलं आहे, म्हणजे हे बघू शकताय. तर आता आपल्याला याला आणखीन एक वेळेस पिळून घेऊयात आणि एक 2-3 तास किंवा जर रात्री बनवलं असेल तर रात्रभर आपण याला काहीतरी खलबत्ता म्हणा किंवा एक ओझ्याची वस्तू त्यावर आपल्याला ठेवून द्यायची आहे, जेणेकरून त्यामध्ये असलेलं पाणी असेल किंवा ते निघून जाईल आणि आपलं पनीर हे व्यवस्थित सेट होईल. तर आता बघू शकता याला आपल्याला झाकून ठेवूयात आणि त्यावर मी खलबत्ता ठेवलेला आहे. साधारण 2-3 तास जरी ठेवलं तरी हे व्यवस्थित बनून जातं. तर बघू शकता याला ठेवून देऊयात, 2-3 तासानंतर पाहूयात.
आता मंडळी बघू शकता 2-3 तासानंतर आपण याला काढलेलं आहे आणि त्यामध्ये मस्तपैकी असं हे आपलं पनीर बनवून तयार झालेलं आहे. आणि मंडळी आपलं अजिबात कोणताच एकही पदार्थ वाया गेलेला नाही. साईपासनं तूप झालं, त्याचबरोबर त्यापासनं जे आपण ताक बनवतो त्याच दुधापासून आपण पनीर बनवलं. सो अशा प्रकारे रेसिपीज नक्की ट्राय करत जा, मुलंही आवडीने खात जाईल, घरातली माणसं खात जातील आणि बनवायला सोपं आहे आणि त्यामधनं आपल्यालाही काहीतरी नवीन शिकायला भेटतं. आणि बघू शकता मस्त असं पनीर बनवून तयार झालेलं आहे. व्हिडिओ जर आवडला असेल ना तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा की आणखीन पुढे तुम्हाला काय बघायला आवडेल. सो अशा प्रकारे आपली ही पनीर तूप लोणी एकाच पदार्थापासून बनवून तयार झालेला आहे आणि याला आपण एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवून 2-3 दिवस वापरू शकतो. तर याला झाकून ठेवूयात आणि बघूयात की जे आपण थोडंसं तूप वाटीमध्ये काढलेलं ते बघू शकता, त्याचीही चांगली परत वर आलेली आहे. तर तुम्ही ही काढून घेऊ शकता. याचा वापर तुम्ही दिवा हे तूप काढून तुम्ही त्याचा उपयोग खाण्यासाठी किंवा दिवा लावण्यासाठी करू शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. परत एकदा भेटूयात पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत धन्यवाद.